सदस्य सचिनजी अहिर.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, राज्य शासकीयचे गट ड कर्मचाऱ्यांच्या गेल्या अनेक वर्षापासून महासंघाच्या आणि संघटनेच्या मार्फत रास्त मागणी संदर्भात शासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून मी करतोय. निर्णय होऊन देखील सेवानिवृत्त सेवानिवृत्तीचे चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यास शासन सेवेत सामावून घेण्याबाबतला 14 एप्रिल 1981 रोजीचा शासनाचा निर्णय दिनांक 22 जून 2021 रोजी शासनाने तो दुर्दैवाने रद्द केलेला आहे. तो पूर्वजीवित करून घेऊन कर्मचारी वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यास पूर्वीप्रमाणे शासनात सेवे घेण्याच्या बाबतीतली प्रथा ही परत सुरू करावी अशा संघटनेच्या वतीने वारंवार मागणी आंदोलन केल्यानंतर देखील त्याची दखल न घेतल्यामुळे एक असंतोषाचं वातावरण या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची मंजुरी रिक्त पदं देण्याबाबतीत बाह्यस्त्रोत अथवा कंत्राटी पद्धतीने न भरता शासनामार्फत सरळ सेवेतून तात्काळ भरावी अशी मी विशेष उल्लेखाच्या माध्यमातून मागणी करतो.
सन्माननीय सदस्य श्री सुधाकर अडबाले.
आदरणीय सभापती महोदय, शिक्षकांना अशैक्षणिक कामातून मुक्त करण्याबाबतचा विशेष उल्लेख मी मांडत आहे. राज्यातील शिक्षकांना प्रत्यक्ष शिक्षणाव्यतिरिक्त कोणतेच अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नये असे RTE कायदा 2009 मध्ये तरतूद असणे, परंतु सतत चालणाऱ्या मतदार नोंदणी व इतर सर्वेक्षण प्रक्रियेत शिक्षकांना गुंतवून अशैक्षणिक कामे दिली जात असल्याने राज्यातील शिक्षकात तीव्र असंतोष असणे, आधीच राज्यात शिक्षकांची हजारो पदं रिक्त असल्याने मराठी शाळांचा दर्जा खालावत चालला आहे. शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी शिक्षकांना अधिक वेळ द्यावा लागणार असणे, असे असताना त्यांना शैक्षणिक कामे दिली जात असणे, काही शिक्षकांना तर वर्षभर अशैक्षणिक कामे दिली जात असणे, शिक्षकांची नियुक्ती जर शिकवण्यासाठी झाली असेल तर शिक्षकांना शिकवण्याचेच काम करू द्यावे, अवांतर कामाचा बोजा शिक्षकावर लादू नये, त्यामुळे गुणवत्तेत परिणाम होत असणे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 23 ऑगस्ट 2024 नुसार शैक्षणिक व अशैक्षणिक कामाचा वर्गीकरणाबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असणे, या शासन निर्णयानुसार जनगणना, आपत्ती निवारणाची कामे व निवडणुकीची कामे ही कामे वगळता इतर सर्व अशैक्षणिक कामातून तात्काळ सर्व शिक्षकांची मुक्तता करण्याबाबत व सदर शासन काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत सर्व अधिकारी यांना निर्देश देण्यात यावे, अशा अतिशय महत्त्वाच्या व तातडीच्या विषयावर मी विशेष उल्लेख सादर करीत आहे.
अजून यायचं ना, नाव यायचं.